खुल्या प्रवर्गातील नोकऱ्यांवर S C, S T, O B C या सर्वांचाच हक्क असल्याचं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. खुला प्रवर्ग अर्थात open category ही कोणत्याही एका विशिष्ट प्रवर्गासाठी राखीव नसून आपण जर विचार केला तर खुल्या प्रवर्गातील पदांसाठीही राखीव प्रवर्गातील उमेदवार पात्र असू शकतात, असा महत्त्वपूर्ण निकाल सुप्रीम कोर्टाने दिलाय. एस सी, एस टी त्याचबरोबर ओबीसी या प्रवर्गातील उमेदवारांनी खुल्या प्रवर्गासाठी ठरवलेली कट ऑफ गुणमर्यादा मिळवली तर ते खुल्या प्रवर्गातील पदांसाठी पात्र ठरतात. न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्ती ऑगस्टीन जी मसीह यांच्या खंडपीठानं हा नुकताच निर्णय दिलाय, ज्याची सगळीकडे चर्चा होतीये. राजस्थान हायकोर्टाने काही पदांच्या भरती दरम्यान राखीव प्रवर्गातील उमेदवारांना खुल्या प्रवर्गाच्या कट ऑफपेक्षा अधिक गुण असूनही खुल्या प्रवर्गातील पदांवर नियुक्ती नाकारली होती. याविरोधात खंडपीठाने राखीव प्रवर्गातील उमेदवारांच्या बाजूने निकाल दिला. मात्र राजस्थान हायकोर्टाने हा मुद्दा सुप्रीम कोर्टात नेला. उमेदवारांना खुल्या प्रवर्गातील पदांवर संधी दिल्यास त्यांना दुहेरी लाभ मिळेल असा युक्तिवाद यावेळी करण्यात आला. त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची सगळीकडे चर्चा आहे. या प्रकरणाचा निकाल देताना न्यायमूर्ती दत्ता यांनी स्पष्ट केलं की आपण खुला हा शब्द सर्वसमावेशक आहे. Open श्रेणीमध्ये ज्या पदांची भरती केली जाते ती कोणत्याही विशिष्ट प्रवर्गात मोडत नाही. राजस्थान खंडपीठाचा निर्णय कायम ठेवत सुप्रीम कोर्टाने आरक्षणाची उपलब्धता ही राखीव प्रवर्गातील उमेदवाराला गुणवत्तेच्या आधारे खुल्या प्रवर्गातील पदांसाठी विचारात घेण्यास अडथळा ठरू शकत नाही असं नमूद केलेलं आहे. त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाने एका प्रकारे सांगितलेलं आहे की ज्या ओपन कॅटेगरीमधल्या जागा असतील त्या जागांवर S C, S T, O B C यांचा सुद्धा हक्क आहे. सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.